पणदूर येथील पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी सेल्फ डिफेन्स फिटनेस आणि फिटनेस कार्यशाळा घेण्यात आली होती. या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा सोमवार दिनांक वीस जानेवारी रोजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये संपन्न झाला. या प्रसंगी दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकॅडमीचे सचिव डॉक्टर अरुण गोडकर, संचालक डॉक्टर गुरुप्रसाद अणावकर, प्रभारी प्राचार्य प्राध्यापक धोंडू गावडे यांनी प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित मार्शल आर्ट ट्रेनर सौ कीर्ती देव व श्री रोहित खंडागळे, श्रीमती ज्योती सावंत यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत विद्यार्थ्यांना सेल्फ डिफेन्स व फिटनेस या विषयी प्रात्यक्षिकाद्वारे मौलिक मार्गदर्शन केलं. सध्याच्या युगात स्वसंरक्षणासाठी थोडासा डोळस अविश्वास प्रत्येक व्यक्तीच्या मनात असणं आवश्यक असल्याचं मत मार्शल आर्ट ट्रेनर सौ कीर्ती देव यांनी कार्यशाळेमध्ये व्यक्त केलं. या कार्यशाळेचं आयोजन करण्यासाठी दादासाहेब तिरोडकर शैक्षणिक अकॅडमीचे संचालक डॉक्टर गुरुप्रसाद अणावकर व त्यांचे स्नेही श्री नरेंद्र देव यांचं विशेष सहकार्य लाभलं. या कार्यशाळेसाठी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते.
अ, नमस्कार, मी नरेंद्र देव. आम्ही पुण्याहून इथं पणदूरला आलेलो आहे, कुडाळच्या जवळ. आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आम्ही आज एक self defence seminar cum workshop असं एक सेशन घेतला. सकाळी नऊ ते बारा एक बॅच घेतली आणि आत्ता दोन ते चार एक बॅच घेतलेली. याच्यामध्ये स्वसंरक्षण याबद्दलचं माहिती अ, रोहित खंडागळे सरांनी अतिशय सुंदर दिली. त्याचबरोबर अ, कीर्तिदेव मॅडम, ज्योती मॅडम या पण इन्व्हॉल्व होत्या. तेच करताना त्यांनी मुलांकडनं काही प्रात्यक्षिक करून घेतली की आपलं स्वतःचं सेल्फ डिफेन्स हा कसा करावा आणि त्याचबरोबर सर्व्हायवल. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आता रोहित सर म्हणले की ही वेळ शक्यतो कोणावर येऊ नये. खेड्यामध्ये किंवा छोट्या गावामध्ये परिस्थिती तरी खूप चांगली आहे, पण शहरांमध्ये आज तुम्ही पेपर उघडला, न्यूज चॅनल कुठलाही ऑन केला तर असं दिसतं की काही ना काहीतरी एक रोज न्यूज, एक खराब बातमी आपल्याला ऐकायला आणि बघायला मिळते. तर अशी वेळ आपल्यावरही उद्या येऊ शकते. याच्याकरता आपण काही आपल्याकडनं काही प्रयत्न करायचे का, किंवा ही वेळ येऊ नये याच्याकरता आपण काय प्रयत्न करायचे, हेही महत्त्वाचं आहे. आणि आम्ही आज संस्थेमध्ये आलो. संस्थेचे आमचे अध्यक्ष डॉक्टर अणावकर सर यांनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
आम्ही पणदूर कॉलेजची मुलं आहोत. आम्हाला महिला विकास कक्ष आयोजित सेल्फ डिफेन्स याच्यावरती आम्हाला सेमिनार झालेला होता. तर त्यामध्ये फर्स्ट फर्स्ट सेमिनारमध्ये फिफ्टी टू सिक्स्टी स्टुडंट्स होते व आता ट्वेंटी टू थर्टी स्टुडंट्स होते. तर त्यामध्ये आम्हाला सेल्फ डिफेन्स कसा करावा, त्यावरती कोणी आपल्याला म्हणजे ऐनवेळी जर आपल्याला कोणीतरी आपल्यावरती अटॅक केला, हल्ला केला, तर आपण त्याच्यावरती कसा डिफेन्स करावा, आपल्याला कसं सावरून घ्यावं, याच्यावरती त्यांनी आम्हाला सेमिनार दिला. या सेमिनारमध्ये त्यांनी आम्हाला खूप काही काही शिकवले. त्यामुळे आम्ही आम्हाला आमचं कसं संरक्षण करावं या वगैरे आम्हाला चांगलं सेमिनार भेटलं. त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो.